काही दिवसांपूर्वीच हरियाणाच्या बहादूरगडमधील इंडियन नॅशनल लोकदल प्रदेशाध्यक्ष nafe Singh Rathi यांची रविवारी हत्या करण्यात आली. आतापर्यंत इतके दिवस उलटून गेले तरीही nafe Singh Rathi यांच्या हत्येमधील हत्यारे आणि याचा मागचा मास्टर माइंड कोण आहे यांची सुद्धा ओळख जगासमोर आली नाहीये. या केसवरती तपास करणारे पोलीस सध्या अंधारामध्ये. हरियाणासोबत दिल्ली स्पेशल सेलचे पोलीस सुद्धा या हत्येचं गूढ शोधण्यामध्ये लागलेत. तसेच सांगण्यात हे सुद्धा येतंय की CBI सुद्धा या केसवरती काम करते. पण प्रश्न हा आहे की ह्या हत्येमागील मास्टर माइंड कोण आहे किंवा याचे राजनीतिक तर नाही आहेत, कोणत्या गँगस्टर्सच्या गँगचं कनेक्शन आहे. व्यवस्थित जर आपण सर्वांनी पाहिलं तर याच्यामध्ये हे दोन्ही सुद्धा पैलू इन्व्हॉल्व आहेत. तीच पॅटर्न, तसाच प्रकार आणि तसाच अंजाम सुद्धा. आज nafe Singh Rathi, त्याच्या आधी राजस्थानचे गोगामेडी आणि त्याच्या आधी पंजाबचा सिंगर सिद्धू मुसेवाला, या सगळ्यांचा या तिन्ही हत्याकांड आपसामध्ये एक एक कड्या जोडतात. ते म्हणजे जेलमधून फरमान, विदेशामध्ये प्लानिंग आणि भारतामध्ये शूटआउट. nafe Singh Rathi यांच्या हत्येमध्ये सुद्धा अशाच प्रकारचा पॅटर्न समोर येतोय. म्हणजेच दरवेळीप्रमाणे हत्यारांनी आपल्या सावजाचा शिकार करण्याआधी संपूर्ण प्रकारे त्याची रेकी करण्यात आली, संपूर्ण माहिती गोळा केली आणि शेवटी सावजावरती अशा प्रकारे झडप घातली की त्याचं वाचणं शक्यच नाही. गोळ्यांचा इतका बेछूट गोळीबार केला की त्याची वाचण्याची शक्यताच कमी झाली. आज आपण ह्या हत्याकांडावरतून गँगस्टर कनेक्शन आणि राजनीती या दोन्ही गोष्टींवरतून पडदा उचलणार आहोत. कशा प्रकारे हे हत्याकांड यशस्वीरित्या पार पाडलं याच्यावरती आपण सविस्तरपणे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. नमस्कार, मी आहे सचिन, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही. तसेच व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि तुमची प्रतिक्रिया कमेंट करायला अजिबात विसरू नका. nafe Singh Rathi यांच्या हत्येची केस CBIकडे भले गेली असेल, पण CCTV फुटेजनुसार एवढं लक्षात येतं की याच्या मागे खूप मोठं कटकारस्थान रचले गेलेलं आहे आणि हे हत्याकांड पैसे देऊन करवण्यात आलेलं आहे, म्हणजेच भाडोत्री गुंडांमार्फत करवण्यात आल्याचं आहे. पोलीस सूत्रांनुसार त्यांचा संशय कपिल सांगवान या व्यक्तीवरती येतोय, जो याच्या आधी सुद्धा राजनीतिक हत्या करून मोकळा झालाय. अशामध्ये पोलीस ही केस CBIच्या हातात जाण्यापूर्वी त्या अपराधीबद्दल काही असे पुरावे गोळा करू इच्छिते जेणेकरून CBIला या चौकशीमध्ये मदत होईल. आतापर्यंत पोलिसांनी या केसमध्ये 7 जणांना अटक केली आहे. आणखीन 5 आरोपींचे नावं स्पष्ट नाही आहेत. संशयाच्या घेऱ्यामध्ये आलेला गँगस्टर कपिल सांगवान दिल्लीतील BJPच्या किसान मोर्चामध्ये पदाधिकारी सुरेंद्र मटियालची हत्या घडवण्यात आलेली. त्यावेळी सांगवान सुरेंद्र मटियालपासून थोडा नाराजच होता.
कारण मटियालची नजफगडचा नामी गँगस्टर मंजित महल बरोबर जरा जास्तीच जवळीक होती. मंजित महल आणि कपिल सांगवान दिल्लीच्या नजफगडमधील मोठे गँगस्टर आहेत आणि दोघांचं वैर हे कट्टरतेवरती आहे. आणि या दोघांच्या गँगवॉरमध्ये आतापर्यंत 12 ते 15 जणांची हत्या झालेली आहे. सूत्रांनुसार सांगवान बनावट पासपोर्टच्या आधारे 2020ला UKमध्ये पळून गेलेला. त्याच्यानंतर त्याच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीससुद्धा काढण्यात आलेली. सध्या त्याची केस इंटरपोलकडे आहे. असंही सांगण्यात येतं की तो ब्रिटनमध्ये बसल्या बसल्या भारतातील हत्या घडवून आणतो. नफे सिंग राठी यांच्या घरातल्यांचा आरोप आहे की शत्रूंकडून जीवे मारण्याच्या धमक्या पुष्कळ वेळा देण्यात आलेल्या आहेत आणि या मिळालेल्या धमक्यांच्या आधारावरती त्यांनी सरकारकडे सुरक्षेची मागणीसुद्धा केलेली. त्यांच्या मागणीकडे कानडोळा करण्यात आलेला. या हत्याकांडाच्या मागे कुठली राजनीतिक साजिश आहे की जमिनीबद्दल कुठलं वैमनस्य आहे की आणखीन काही, याचा संपूर्णपणे खुलासा हा पोलीस चौकशी दरम्यानच होईल. पण मर्डरचा पॅटर्न पाहता असं लक्षात येतंय की या कामाबद्दल कुठल्या तरी गँगस्टर्सना पैसे देऊन हायर करण्यात आलेलं असावं. तुम्हाला प्रश्न पडला असेल की गँगस्टरचा याच्यामध्ये समावेश कशा प्रकारे असेल, तर भावांनो, आपल्याला या हत्याकांडाबद्दल म्हणजेच या शूटआउटबद्दल संपूर्णपणे समजून घ्यावं लागेल. कशा प्रकारे ही हत्या घडवण्यात आली आहे. इंडियन लोकदल प्रदेश अध्यक्ष नफे सिंग राठी रविवारी संध्याकाळी 4 वाजता बराई गावामध्ये एका कार्यक्रमाला जाणार होते. ह्या गोष्टीची टीप शूटर्सकडे होती. म्हणजेच पाठवलेले हे पाचही शूटर्स नफे सिंग राठी यांच्यावरती कित्येक दिवसांपासून पाळत ठेवून होते. शूटर्सकडे इतकी सुद्धा माहिती होती की नफे सिंग राठी कोणत्या कोणत्या वेळेला कुठे कुठे जातात आणि त्या त्यावेळी त्यांच्यासोबत किती किती लोक असतात. विचार करण्याची गोष्ट आहे की रविवार संध्याकाळी 4 ते 5चाच वेळ का निवडण्यात आला. बहुतेक शूटर्सने या संपूर्ण एरियाची रेकी केली असावी. शूटर्सना पहिल्यापासूनच माहिती मिळाली असावी रविवारी संध्याकाळी नफे सिंग राठी पराई गावाला जाणार आहेत. त्यांच्याकडे ही सुद्धा इन्फॉर्मेशन आली असावी की परतताना ते कोणत्या मार्गाने परत येतील आणि त्यावेळी त्यांच्यासोबत किती लोक असतील. म्हणून होऊ शकतं की शूटर्सनी समखुलाईच्या रोडवरील रस्त्याला निवडलं असावं. बहुधा त्यांच्याकडे ही इन्फॉर्मेशन असेल की ह्याच रस्त्याने ते परत येतील आणि ज्यावेळी ते ह्या रस्त्याने परत येतील त्यावेळी इथला फाटक त्या टायमामध्ये बंद असेल आणि बहुधा त्यावेळी आपला प्लॅनिंग सक्सेस होईल. कारण की संकोला पराई रोडवरती एक रेल्वे फाटक येतो आणि संध्याकाळी 5च्या दरम्यान इथून एक पॅसेंजर ट्रेन जाते. साहजिकच आहे फाटक बंद केला जाईल आणि ज्याच्यामुळे ट्रॅफिक जमा होईल. आणि त्याचवेळी नफे सिंग यांची फॉर्च्युनर येऊन तिकडे थांबते. मागून येणारी शूटर्सची कार सुद्धा तिथे येऊन थांबते. कारमधून 4 शूटर्स उतरतात. नफे सिंग राठी यांच्या गाडीला घेरून अंधाधुंद बेछूट गोळीबार सुरू करतात. नफे सिंग राठी यांच्या जवळ जाऊन शूटर्स गोळ्या झाडतात. त्या गोळ्या झाडतात की राठी यांचं वाचणं शक्यच होणार नाही. याच्यावरून हे लक्षात येतं की हा प्लॅनिंग आताच नव्हे तर कित्येक दिवसांपासून बनवण्यात आला आहे.
परफेक्ट हमला करण्यात आला, ज्याने संपूर्ण हरियाणाला हादरवून सोडलं. म्हणजे हा सुपारी किलिंगचा मामला आहे. नफे सिंग राठी यांच्या शत्रूंनी त्यांना आपल्या रस्त्यामधून हटवण्यासाठी मोठ्या गँगस्टर्सना याची सुपारी दिली असावी. आणि ज्या प्रकारे कपिल सांगवानचं नाव याच्यामध्ये निदर्शनात येत आहे, त्यावरतून ही गोष्ट साफ होते की ही सुपारी किलिंगचीच केस असावी. पण अजूनपर्यंत हे स्पष्ट झालेलं नाही की या हत्येची सुपारी कपिल सांगवान म्हणजेच नंदू गँगनी घेतलेली आहे की कोणी दुसऱ्या गँगनी. अरे भावांनो, सूत्रांनुसार अशी सुद्धा वार्ता समजण्यात आली आहे, नफे सिंग राठी यांच्या हत्या चौकशीबद्दल दिल्ली पोलिसांनी तिहाड जेलमधील कैदेत असणाऱ्या दोन मोठ्या गँगस्टर्सना याबद्दल सुद्धा चौकशी करण्यात आलेली आहे. त्याच्यामधून एकाचं नाव आहे काला जठेरी, जो यावेळी सध्या हरियाणाचा सगळ्यात मोठा गँगस्टर बोलण्यात येतोय. दुसरं नाव सांगण्यात येतंय तो आहे ज्योती प्रकाश उर्फ बाबा. म्हणजेच हा दुसरा तिसरा कुणी नसून ब्रिटनमधील लपून बसलेला सांगवानचाच भाऊ आहे, जो यावेळी तिहाड जेलमध्ये कैदेत आहे. अंदाज हा पण लावण्यात येतोय की ज्यांची दुश्मनी नफे सिंग राठीसोबत होती त्या लोकांनी तिहाड जेलमधील कैदेतील आरोपी बाबा म्हणजे सागवानचा भाऊ याच्याबरोबर संपर्क साधला असावा. बघायला गेलं तर ह्या सगळ्या फक्त नुसत्या अजूनपर्यंत वार्ता आहेत. या सगळ्या गोष्टींचा कुठल्याही प्रकारे सबळ असा ठोस पुरावा नाहीये. म्हणजेच पोलिसांचा संपूर्ण तपास समोर येईल त्यावेळीच संपूर्ण गोष्टीचा खुलासा होऊ शकतोय. संपूर्ण खेळ आपल्या समोर उघड होईल. अमर उजाला गिरी कोर्टच्या अनुसार या हत्याकांडामध्ये वापरण्यात आलेले अत्याधुनिक हत्यारं आणि हायली ट्रेंड शूटर्सद्वारे हत्या करण्याच्या पॅटर्ननुसार दिल्ली पोलीस कुख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई आणि काला जठेडी ग्रुपलाच संदिग्ध म्हणून त्यांचा तपास चालू आहे. लॉरेन्स बिश्नोई गँग, काला जठेडी गँग आणि नंदू गँग एकच सिंडिकेटचा हिस्सा आहे आणि या सर्व गँगस्टर्समध्ये शूटर्सची लेनदेन आणि हत्यारांची लेनदेन होत असते. म्हणूनच नंदू गँगच्या भूमिकेवरती ज्या प्रकारे संशय वर्तवण्यात येतोय त्या प्रकारेच लॉरेन्स बिश्नोई गँगसोबत सुद्धा चौकशी होईल, कारण का ह्या वेळच्या हत्येमध्ये सुद्धा तोच प्रकार होता. मॉडर्न गन आणि हायली ट्रेन शूटर्सकडून घटनेला अंजाम देण्यात आलाय आणि अशा प्रकारच्या हत्यारांसोबत लॉरेन्स बिश्नोई गँग कित्येक वेळा वारदात करून मोकळा झालाय. पोलिसांचं म्हणणं आहे की गँगस्टर्सना चांगले शूटर्स लवकर नाही भेटत, शूटर्स लवकरात लवकर पकडले सुद्धा जाऊ शकतात आणि असे चांगले शूटर्स भेटल्यावरती गँगस्टर्स आपला काम लवकरात लवकर निपटवू पाहतात. बल्लू पेहलवानच्या हत्येनंतर nafesinghrathi यांच्या हत्येवरती त्याच प्रकारे नजर ठेवून पोलीस त्याच मार्गाने तपास यंत्रणा चालू आहे. दिवसा ढवळ्या घडवण्यात आलेल्या हत्येच्या मागे कोण आहे, या हत्येचा इरादा काय आहे, याचा तपास पोलीस यंत्रणांकडून केला जात आहे. पण एका गोष्टीने सर्वांना हैराण करून ठेवलंय, तो असा की या वारदातला पूर्ण करण्यासाठी आरोपींनी त्याच प्रकारे पॅटर्न फॉलो केला ज्या प्रकारे याच्या आधी सुद्धा सुपारी किलिंगच्या हत्यांनी दिलेला आहे. म्हणजेच सिद्धू मुसेवाला केस, गँगस्टर राजू ठॅट किंवा सुखदेव सिंग गोगामेडी केस.
आरोपींनी आपल्या सावजाची हत्या करण्यापूर्वी संपूर्ण प्रकारे त्यांची रेकी करण्यात आली आणि पाठलाग केला आणि शेवटला त्यांची हत्या करण्यात आली.